वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार म्हणून पुण्यातून Vasant More हे निवडणूक लढवत असून आतापर्यंत समाजासाठी केलेल्या कामांचा जोरावर व ही निवडणूक कार्यकर्त्यांनी हातात घेतली असल्यामुळे माझा विजय निश्चित असून पुण्याचा भावी खासदार मीच होणार, असे आश्वासक उद्गार Vasant More यांनी नुकतेच खडकी येथील पदयात्रेदरम्यान केले असून चिन्ह आणि पक्ष जरी बदलला असला तरी मला त्याचा काहीच फरक पडत नाही. सुज्ञ मतदार आणि सोशल मीडियामुळे मी अगोदरच घराघरात पोहोचलो असून माझा विजय निश्चित आहे, असे प्रतिपादन वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार Vasant More यांनी केले.
नमस्कार, आपण पाहताय star maharashtra news. Pune Lok Sabha मतदारसंघाच्या खासदारकीच्या निवडणुकीमध्ये Vasant More हे निवडणूक लढवत आहेत. जाणून घेऊया त्यांच्याकडून नक्की काय सांगत असेल, तुमच्या आज काय भावना आहेत?
भावना या वंचित बहुजन आघाडीबरोबर आहेत आणि यावेळेस पुणे शहराचा खासदार हा वंचित बहुजन आघाडीचाच होईल. कारण मला वाटत नाही की कोण एवढ्या 40-42 डिग्री टेम्परेचरमध्ये रस्त्यावर फिरतोय. मी रस्त्यावर फिरतोय एवढ्याकरता की पुणेकरांच्या खऱ्या अर्थानं काय समस्या आहेत या पाहण्याकरता मी रस्त्यावरती फिरतोय आणि मी दरवर्षी फिरत असतो प्रत्येक निवडणुकीला. पण त्याच्यामधून ज्यावेळेस आपण लोकांमध्ये अडीअडचणी शोधत रस्त्याने फिरतो त्यावेळेस मग निवडून आल्यानंतर डोकं खाजवत बसायची गरज पडत नाही. त्यावेळेस कळते की आपल्याला त्या भागातल्या खऱ्या अडचणी काय आहेत, नागरिक कशा सामोरे जात असतील आणि त्या पद्धतीने म्हणून आम्ही प्रचार करतोय, पदयात्रा करतोय, संध्याकाळच्या कोपरा सभा करतोय. अतिशय जोशामध्ये सगळं वातावरण आहे.
बदललेलं चिन्ह, बदललेला पक्ष, काय फरक पडेल तुम्हाला?
काय फरक नाही पडणार काहीच. वंचित बहुजन आघाडीमध्ये मी जरी नव्याने गेलो असेल तरीसुद्धा मला वाटते की वंचित बहुजन आघाडीची पाळंमुळे पुणे शहरामध्ये खोलवर रुजलेली आहेत आणि चिन्ह नवीन असलं तरी मला वाटतं की अवघ्या 10 मिनिटामध्ये अख्ख्या Maharashtra ला Vasant More चिन्ह काय माहीत झालं. आणि हा विकासाचा रोड रोलर आहे जो पुण्यातल्या प्रस्थापितांच्या वरती 100% फिरेल.
पुण्याच्या विकासासाठी नवीन काय संकल्पना आहेत?
पुण्याच्या विकासाच्या संकल्पना नवीन काही नाही आहेत, परंतु जे मूळ प्रश्न आहेत, ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अडचणी आहेत, पाण्याचा प्रॉब्लेम आहे, रस्त्याचा प्रॉब्लेम आहे, वाहतुकीची समस्या आहे, आरोग्याची समस्या आहे, शिक्षणाचा प्रॉब्लेम आहे, शिवाय सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर पुणे शहर अतिशय मागासलं आहे. त्यामुळे मला वाटतं या सगळ्या समस्या मला माहिती आहेत. गेल्या 15 वर्षापासून मी नगरसेवक म्हणून काम करतो आहे, त्यामुळे या समस्या सोडवताना मला फार चांगल्या पद्धतीने मी या सोडवू शकेल.
चिन्ह मिळाल्यानंतर कमी कालावधी मिळाला असं वाटतंय का?
अजिबात नाही, कारण जी प्रोसेस आहे ती आहे आणि आता तर सोशल मीडियाची दुनिया आहे, त्यामुळे सोशल मीडियाच्या दुनियेमध्ये मला नाही वाटत की काय चिन्ह पोचवायला वेळ लागला. चिन्ह मिळाल्यानंतर अवघ्या अर्ध्या तासाने मी एका ठिकाणी कोपरा मिटिंग घेतली, त्यावेळेस मी लोकांना विचारलं माझं चिन्ह काय, तर समोरनंच रिस्पॉन्स आला रोड रोलर म्हणून. लोकांना उत्कंठा होती प्रचंड की तात्याला चिन्ह काय मिळतं, आणि जे चिन्ह मिळालं ते अतिशय मजबूत मिळाले, मजबूत हेवी.
हेवी असल्यामुळं मला वाटतं की ते या पुणे शहराचा विकास पण हेवी पद्धतीने करेल.
पुण्याची लढत अगोदर दुरंगी वाटत होती, आता MIMचे अनिल सोनके यांनी पण याच्यामध्ये उडी मारली, तर काय वाटतं?
MIMनी जो उमेदवार उतरवला आहे हा गरिबी हटावचा कार्यक्रम आहे. त्यामुळं मला वाटतं की ते त्यांच्या गरिबी हटवण्यासाठी भाजपने दिलेला उमेदवार येतो. आणि मला वाटतं की वंचित बहुजन आघाडी हा असा पक्ष आहे जो सगळ्यांना सोबत घेऊन चालला आहे. MIMला जर उमेदवारी घ्यायचीच होती तर मला वाटतं 3 वर्षापूर्वी MIMचे उमेदवार अनिल सुंडके यांच्या तोंडच्या घोषणा आहेत, Vasant More मुर्दाबाद व राज ठाकरे मुर्दाबाद आणि Vasant More जिंदाबाद. आता परत एकदा Vasant More जिंदाबाद करणार का?
या चारही उमेदवारांनी तुम्हाला वाटतं कितीचा फरक पडेल?
मला नाही काय फरक पडणार. मला वाटतं की मला माझी निवडणूक ही पब्लिकने हातामध्ये घेतलेली आहे, त्यामुळं पब्लिक माझ्यासोबत आहे. जनता सगळा विषय व्यवस्थित करेल.
पुण्याची पसंत मोरे वसंत, काय वाटतं?
आपकी बार मोदी सरकार होऊ शकतात, मग पुणे की पसंत मोरे वसंत का नाही होऊ शकत?
निश्चितच तात्या, तुम्हाला भावी काळासाठी शुभेच्छा.